महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, सातारा जिल्ह्याचे सुपुत्र एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून महायुतीच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना गुरुवार दिनांक पंचवीस जुलै रोजी मुलांची प्राथमिक शाळा क्रमांक एक मरीपेठ महाबळेश्वर शिवसेना शहर महिला पदाधिकारी व शिवसैनिकांच्या वतीने महाबळेश्वर शहरातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांसाठी या योजनेचा लाभ मिळावा यासाठी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तरी महाबळेश्वरातील सर्व लाभार्थी महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा व शिबिरासाठी महाबळेश्वर नगर परिषदेचे प्रशासन तथा मुख्याधिकारी योगेश पाटील, मुख्य लिपिक आबा ढोबळे तसेच नगरपालिका अधिकारी संतोष दड, किरण ढेबे, नगरपालिका कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. त्याचप्रमाणे महाबळेश्वर शिवसेना महिला आघाडीच्या वनिता जाधव, मेघा चोरगे, वर्षा आरडे, मंगल फळणे, सुनीता फळणे, प्रभा नायडू, शीतल वायकर तसेच शहर प्रमुख विजय नायडू, सचिन गुजर, किरण मोरे, अस्लम डांगे व इतर पदाधिकारी, शिवसैनिक यांचे कॅम्पचे यशस्वी आयोजन करण्यात मोलाचे योगदान लाभले. या कॅम्पचा महाबळेश्वर येथील महिलांनी लाभ घेतला.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली महायुतीने लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्र राज्यात राबवण्याचा संकल्प केलेला आहे. या संकल्पनेतून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आजपर्यंत विकासाच्या दृष्टीने जी कामं केली, तर ते म्हणले की माझी भगिनी बी याच्यामध्ये मागे राहता कामा नये, तर माझ्या बहिणीला, माझ्या भगिनींना या शासनातर्फे एक भेट म्हणून दरमहा पंधराशे रुपये देण्याचं महायुतीच्या वतीने कबूल केलं आहे. त्यामुळे आज सातारा जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी शिबिर झाले. आज आम्ही महाबळेश्वर या ठिकाणी लाडकी बहीण या योजनेसाठी आम्ही आज इथं शिबिर लावलेलं आहे शिवसेनेच्या माध्यमातून. त्यामध्ये या ठिकाणी आज भगिनी बी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आमच्या शिवसेना महिला महाबळेश्वर तालुक्यातील शहरातील पदाधिकारी महिलासुद्धा उपस्थित आहेत. मी त्यांचासुद्धा या ठिकाणी स्वागत करतो व या योजनेचा लाभ महाबळेश्वरातील तसेच पंचक्रोशीतील महिलांनी घ्यावा अशी मी महिलांना भगिनींना विनंती करतो.
आज महाबळेश्वर अ, शहरामध्ये महा अ, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या अंतर्गत कॅम्प लावण्यात आलेला आहे. त्या या कॅम्पसाठी आम्हाला महाबळेश्वर नगरपालिकेकडून जा सर्वात जास्त अ, मोलाचे योगदान लाभलेले आहे. महाबळेश्वर नगरपालिकेचे सी ओ माननीय योगेशजी पाटील यांचे मी आम्ही शिवसेना शहर वतीने मी अ, धन्यवाद, आभार मानते की तुम्ही आम्हाला त्यांचे सर्व कर्मचारी व परत आभा ढोबळे आपले मेन क्लार्क, त्यांनी पण आम्हाला सर्व अ, योजनेअंतर्गत आम्हाला सर्व मार्गदर्शन प्लस आम्हाला सगळे अ, कर्मचारी वगैरे अ, हे केलेले आहेत, दिलेले आहेत, तर त्यांचे मी आभार मानते. आणि महाबळेश्वरमधल्या सगळ्या महिलांना आवाहन करते की जास्त आज दिवसभरात सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपला कॅम्प आयोजित केलेला आहे, तर जास्तीत जास्त महिलांनी सहभाग घ्यावा ही शिवसेना शहर वतीने मी अ, नम्र विनंती करते. Thank you.